नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत कापूस बाजारभावाची, संपूर्ण गेलेला आठवडा, त्यासोबतच बाजारभावामध्ये आणखी काय आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो, त्यासोबतच या बदलामध्ये आपल्याला कापूस ठेवायचा आहे की विकायचा आहे याचाही निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. तर यासंबंधी मार्केटमध्ये आपल्याला नक्की काय चढ उतार पाहायला मिळू शकतात येणाऱ्या आठवड्यामध्ये, त्यासोबतच बाजारभाव काय असतील, बाजारभाव वाढतील नाही वाढणार, मार्केट उचलेल नाही उचलेल, याच्या संबंधित सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करायचे, जेणेकरून आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिलं पाहणार आहोत की पहिल्या दिवसापासून म्हणजे पहिल्या आठवड्याच्या सोमवारपासून मार्केट काय कशा पद्धतीनं हालचाल केली आहे. तर हे थोडक्यात अगोदर समजून घेऊ. एकदा हे मार्केट तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला एक थोडासा 10% तरी अंदाज मार्केटचा येऊन जाईल की येणाऱ्या आठवड्यामध्ये मार्केट काय असेल. तर सोमवारी जो रेट होता, तर सोमवारी मार्केट प्लसमध्ये होतं, 7100 पासून 7200 रुपये रेट झालेला होता आणि इथं मार्केट पूर्ण पॉझिटिव्हमध्ये होतं. त्यानंतर मंगळवारमध्ये मार्केट थोडंसं पडलं होतं, परंतु लोकल मार्केटमध्ये तेजी असल्यामुळं 7200 रुपये भाव होता. त्यानंतर बुधवारमध्ये मार्केट उतरलं होतं, जवळजवळ 300 अंकांनी मार्केट उतरलं होतं, त्यामुळं रेट जो आहे 100 रुपयांनी कमी झाला होता, 7100. त्यानंतर गुरुवारी परत 100 रुपयांनी मार्केट पडलं आणि त्या दिवशी रेट झाला 7000 रुपये. शुक्रवारी परत 200 रुपयांनी मार्केट पडलं, लोकल मार्केट म्हणजे भारतीय मार्केट. त्याच्यानंतर रेट झाला 6900 आणि परत 200 रुपयांनी उतरल्यानंतर शनिवारी मार्केट झालं 6800 रुपये. आता याच्यामध्ये पुढचा जो आठवडा असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार जो असेल, सोमवारी बहुतेक अंदाज आहे की ज्यामध्ये रेट जो आहे हा थोडासा उचलण्यामागे आहे. एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता आचारसंहिता चालू असल्यामुळं व्यवहार थोडेसे ठप्प होतात आणि हा प्रॉब्लेम सगळ्यांना जाणवतो. त्यासोबतच एक परिस्थिती जर पाहिली तर कापूस सध्या थोडासा प्रेशरमध्ये आहेच, परंतु सोमवारचा जो काही वार असेल त्या सोमवारी आपल्याला मुवमेंट कळेल की मार्केटमध्ये नक्की काय होतंय. तर सोमवारी जर आपल्याला मार्केट वरती पाहायला मिळालं, म्हणजे जर याच्यामध्ये 6800 मध्ये 6800चं 6900 जरी झालं तरी येत्या आठवड्यामध्ये कापूस परत 7200 पर्यंत हमखासपणे जाणार आहे आणि त्याच्या परत पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः कापूस जो आहे 7500 रुपयाचा टप्पा गाठून 8000 कडे वाटचाल करण्याची दाट शक्यता आहे. कारण आता कापूस जरी आयात केलेला असेल पण तरी सुद्धा पाहिजे तेवढं प्रोडक्शन होत नाहीये, कापूस आहे तो सुद्धा कमी पडतोय आणि परतही आयात करण्याची शक्यता जाणवू शकते. आता याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगणार नाहीये की कापूस खूपच महाग होणार आहे, कापूस खूपच वर जाणार आहे, अजिबात नाही. रियालिटी अशी नाहीये. रियालिटी फक्त एवढीच आहे की कापूस आत्ताच्या कंडिशनला जो 7000वर आहे हा फार तर फार 7500 आणि त्याच्याही पुढे गेलं तर 8000 रुपये, याच्या पलीकडे सध्याचं चिन्ह दिसत नाहीये.
येत्या 15 दिवसामध्ये फार तर 8,000पर्यंत जाऊ शकतो, परंतु 8,000ला जाण्यापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये अशाच कंडिशन निघणार आहेत. म्हणजे 7,200 टॉपला गेले, परत 7,000 झाले, परत 6,800 झाले. सेम पुढच्या आठवड्यामध्ये हेच होईल, 6,800 लोवेस्ट असणार आहे, त्याच्यानंतर 7,000 होईल, त्याच्यानंतर 7,200 होईल आणि वेळ आली तर 7,500 सुद्धा होईल. परंतु एकंदरीत मार्केट जे आहे तर जागतिक बाजारपेठेवर अवलंबून आहे 50%, 30% अवलंबून आहे भारतीय बाजारपेठेवर आणि 20% अवलंबून आहे स्थानिक परिस्थितीवर. परिस्थितीचा जर अभ्यास केला तर तुम्ही इथे पाहू शकता की साधारणतः नॉर्थ इंडियामध्ये रेट जो आहे हा अतिशय चांगला आहे. आता यामध्ये सुद्धा बराच तफावती आहेत. काही शेतकऱ्यांना अजूनही लक्षात आलेलं नाही की सुरुवातीला मी ज्यावेळेस तुम्हाला कापूस वाण सांगितले होते तर कापूस वाणामध्ये मी तुम्हाला लांब धाग्यांच्या व्हरायटी देखील सांगितल्या होत्या. तर लांब धाग्यांच्या व्हरायटीमध्ये नक्की आता काय बदल होतो तर लक्षात असू द्या, जर महाराष्ट्रामध्ये 6,500 रुपये ते 7,200 रुपये हा भाव जर आपल्या रेग्युलर कापसाला असेल, म्हणजे 28 ते 29 mm धाग्याचा, तर 30 mm पेक्षा जास्त धाग्याचा रेट इथं असणार आहे जवळजवळ 7,000 ते 7,500 रुपये. म्हणजे एवढा फरक आपल्याला या धाग्यामध्ये पाहायला मिळतो. तर मित्रांनो, एकंदरीत हा अंदाज तुम्हाला समजला असेल तर थोडंसं विक्रीसाठी नक्कीच आपल्याला थांबायचंय. कापूस विक्री करण्यासाठी लगेच घाई करू नका, कारण मार्केट आता 6,800 वर आहे आणि 6,800 वरून मार्केट परत उचलणार आहे. तर मार्केट उचलल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांनी जर तुम्हाला 7,200 रेट हा जर परवडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विक्रीचं नियोजन करू शकता. अथवा तुम्हाला आणखी थांबायचं असेल तर फार तर फार 15 दिवस थांबा, त्याच्या पुढे थांबू नका. कारण 15 दिवसामध्ये सुद्धा मार्केट एकदा वर गेलं की परत मार्केटचा डाऊनफॉल सुद्धा हा सुरू होतो आणि हा डाऊनफॉल जो आहे हा नैसर्गिक आहे, याच्यामध्ये काही घटित नाही. त्यामुळे मार्केट वर जरी गेलं तरी मार्केट परत खाली येतच, मार्केट सारखं वर जात राहत नाही. त्यामुळे मार्केटमध्ये अपडाऊन हे चालू असतात. मार्केट जसं वर जाईल तसा आपला कापूस जो आहे विक्री करायला सावध व्हा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींचा किंवा या भावाचा तडाखा बसू नये. मित्रांनो, अपेक्षा खूप वाईट आहे आणि ती अपेक्षाच मात्र नक्कीच ठेवू नका. अपेक्षा खूप भंग करू शकते आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर नक्कीच. त्यामुळं जो रेट तुम्हाला परवडेल अशा रेटमध्ये आपला कापूस लवकरात लवकर विक्री करा. धन्यवाद.